नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या हिंदू परंपरेनुसार दीपावलीनंतर आपल्याकडे तुळशी विवाहाची प्रथा आहे. आणि तुळशी विवाह म्हणजे तुळशीचं आणि लड्डू बाळकृष्णाचं लग्न आपण लावतो आणि ही लग्न दीपावलीनंतर लागतात आणि त्याच्यानंतरच आपल्याकडे कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात होते आणि कोणाच्याही लग्नाला त्याच्यानंतरच सुरुवात होते. तुळशीच्या लग्नानंतरच म्हणजे लग्न होतात. तर आज म्हणजे रविवारी आम्ही तुळशी विवाह होता पण लावला नाही, कारण तर रविवारी तुळशीला हलवत नाहीत आणि पाणी घालत नाहीत, म्हणून तुळशीचा रविवार लावला रविवार लावला नाही आहे. त्रिपुरी पौर्णिमा पण हा खूप शुभ दिवस असतो आणि खूप मोठी पूर्ण पौर्णिमा असते, म्हणून आम्ही त्रिपुरी पौर्णिमेनिमित्ताने त्या दिवशी लग्न लावून म्हणजे आमच्याकडे तुळशीचं आणि आम तुळशी मातेचं आणि आमच्या लड्डू बाळकृष्णाचं लग्न लावलं. आणि हे लग्नासाठी मी पहिला स्वच्छ असं सगळं करून घेतलेलं आहे. त्या पहिली रांगोळी काढली. रांगोळी काढल्यानंतर व्यवस्थित तुळशी वृंदावन एका बाजूला, ज्या बाजूला लड्डू गोपाळ ठेवायचे त्या बाजूला मी व्यवस्थित अशी उंच ठिकाण गेले. म्हणतात ना, मुलीपेक्षा मुलगा असा उंच ठिकाणी असला पाहिजे, म्हणून मी लड्डू गोपाळाला उंच केला आणि आणि ठेवला आणि त्याच्यावरती चौरंग मांडला आणि असं व्यवस्थित थोडंसं डेकोरेशन केलं. त्याच्यानंतर लड्डू गोपाळाला पहिला अगोदर व्यवस्थित विधिवत पूजा केली आणि पंचामृत वगैरे यांनी असं व्यवस्थित अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर त्यांचे स्वच्छ पुसून त्यांना चंदन वगैरे लावून, हळदी कुंकू लावून परत त्याच्यानंतर त्यांना व्यवस्थित असं त्यांचा ड्रेस घातला आणि त्याच्यानंतर तुळशी मातेची पूजा केली. तुळशी मातेची पण व्यवस्थित विधिवत पूजा केली आणि त्याच्या पंचामृत वगैरे हे करून हळदी कुंकू लावून अक्ष करून तुळशी मातेचं ला अगोदर पूजा करून घेतली. त्याच्यानंतर पहिला मी तुळशी मातेला साडी घातली. साडीनंतर पहिला म्हणतात मुलीला चुडे चुडा घालतात. मग त्याच्यानंतर मी पहिला हिरव्या बांगड्या घातल्या. हिरव्या बांगड्यानंतर मी नंतर म्हणजे असं जे काय साज असतो आपल्या मुलीचा, मंगळसूत्र हे तो सगळा साज मातेला तुळशी मातेला घातला आणि त्याच्यानंतर डोक्यावरती चुन्नी घातली आणि अशा प्रकारे हार घातला आणि लड्डू गोपाळाला हार घातला पहिला, त्याच्यानंतर तुळशी मातेला हार घातला आणि त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून पाच मंगलाष्टिका पाच मंगलाष्टिका बोलल्या आणि पाच मंगलाष्टिका बोलून अक्षदा अक्ष पहिला अगोदर अक्षदा तयार करून घेतला. अक्षदा तयार करून घेतल्यानंतर प पानाचा विडा दोघ पहिल्या लड्डू गोपाळाच्या पुढे ठेवला, गणपती म्हणून सुपारी ठेवली. त्याच्यानंतर तुळशी मातेपुढे पानाचा विडा ठेवला आणि त्याच्यानंतर पाच मंगलाष्टिका पूर्ण केल्या आणि पाच मंगलाष्टिका झाल्यानंतर पुन्हा एकदा मी तुळशी मातेची पूजा करून घेतली, लड्डू गोपाळाची पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर तुळशी मातेची मी ओटी भरली. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर ओटी भरण्याची पद्धत आहे, म्हणून म म्हणजे मातेची लग्न लावल्यानंतरच ओटी भरले मी, अगोदर भरलेली नाही. आणि त्याच्यानंतर ओटीमध्ये हा नारळ हे मेन असलं पाहिजे. हा हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, तांदूळ अशा प्रकारे पाच वेळा मी त्याची तुळशी मातेची ओटी भरून पाणी अर्पण करून नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि नमस्कार केलेला आहे. त्याच्यानंतर मी मला स्वतःला हळदी कुंकू लावून मी अशा प्रकारे आमच्या लड्डू गोपाळ बघा, लड्डू गोपाळ आणि तुळशी मातेचं लग्न लावलेलं आहे. लड्डू गोपाळ दिसायला पण खूप सुंदर, कपडे घातल्यानंतर एवढे सुंदर ड्रेस कोड वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस जर घातले तर एवढे सुंदर दिसतात ना लड्डू गोपाळ. आणि तुळशी माता पण काल एवढी सुंदर दिसत होती की मी एका मुलीला कसं सजवतं त्याप्रमाणेच मी माझ्या तुळशी मातेला सजवलं होतं आणि एक ता एक नवरदेवाला कसं सजवलं होतं त्याप्रमाणेच मी माझ्या लड्डू गोपाळाला सजवलं होतं. काल असं वाटत होतं की साक्षात आम्ही आमच्या घरी कोणाचं तरी लग्न लावतोय आणि असं खूप आनंदाचं वातावरण होतं ना. असं देवाचं लग्न लावायला मिळणं म्हणजे खूप भाग्य आणि नसीबच ना आपलं. आणि असं त्यावेळेस असा तेवढ्या ह्याच्या म्हणजे वास असा सुंदर दरवळतो, वातावरण एवढं आनंदीमय आणि रम्य वातावरण होतं की खूप असं बघत राहावं वाटतं. तिथून असं म्हणजे खूप असं छान वाटतं, मनाला पण खूप आनंद वाटतो, <coughs> प्रसन्नता वाटते, वातावरण खूप असं प्रसन्न होतं. लड्डू गोपाळ बघा किती असे हे दिसतात दिसायला पण आणि असे खूप असे सजलेले असलेल्यामुळे बघा ड्रेसमध्ये किती सुंदर वाटतात. सजलेले असल्यामुळे तर खूप अगदी बघतच राहावं लागतं, नजर अशी हे करू नये.